नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी आता नवीन माहिती समोर येत आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत या योजनेविषयी चर्चा होऊन या योजनेचा फायदा फक्त पात्र महिलांनाच कसा दिला जाईल याबाबत चर्चा झाली आहे आणि त्यासाठी काही नवीन नियम करण्याबाबत चर्चा झाली आहे. आता मार्च महिन्यापासून लाडकी बहिणीचा हप्ता हा त्या महिन्यातील तिसऱ्या आठवड्यात दिला जाणार असून हा लाभ देत असताना तो लाभार्थी हयात आहे किंवा नाही यासाठी वर्षातून एकदा ई के वाय सी केली जाणार आहे. ही ई के वाय सी ही वर्षाच्या जून आणि जुलै महिन्यात होणार असून प्रत्येक वर्षी ही ई के वाय सी करून घेतली जाणार आहे, ज्यामुळे मयत लाभार्थी आणि हयात लाभार्थी ओळखता येणार आहेत. याबरोबरच अडीच लाखाच्या वरचे लाभार्थी शोधून त्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. यासाठी जिल्हा स्तरावर फेरतपासणी होणार आहे. आतापर्यंत या योजनेतून पाच लाख लाभार्थी वगळण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये संजय गांधी निराधार योजना, पासष्ट वर्षावरील महिला तसेच ज्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे अशा महिलांचा यात समावेश आहे. तसेच फेब्रुवारी महिना हप्ता वाटपासाठी तीन हजार पाचशे कोटी रुपये मंजूर करण्यात आले असून ते पैसे बावीस तारखेच्या आत पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहेत. असे असले तरी लाडक्या बहिणी ह्या प्रति महिना एकवीसशे रुपयाची वाट पाहत आहेत. निवडणूक काळात महायुतीने आमचे सरकार आले तर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये प्रति महिना देऊ अशी घोषणा केली होती. यावर अजून निर्णय झाला नसला तरी अर्थसंकल्पीय अधिवेशनात याबाबत निर्णय होऊ शकतो आणि लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये प्रति महिना मिळू शकतो. निवडणूक काळात कोणतेही निकष न बघता ज्यांनी अर्ज केला त्यांना सात हप्त्याचे वाटप करण्यात आले होते. पण आता शासनाला ही योजना डोईजड होत असून छाननी करून लाभार्थी संख्या कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे वगळण्यात आलेले लाभार्थी नाराजीचा सूर लावत आहेत. मुळात ही योजना कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखाच्या आत असणाऱ्या महिलांसाठीच होती, पण काही जणांच्या मते ही निवडणूक काळात मते घेण्यासाठी राबवलेली योजना होती. पण तरीही योजना महिलांमध्ये खूप लोकप्रिय आहे, कारण प्रत्येक महिन्याला महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये येत आहेत. त्यामुळे महिला वर्ग खुश आहे. एकंदरीत या योजनेचा नवीन नियम म्हणजे वर्षाला ई के वाय सी आणि येणारा हप्ता हा महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात हा आहे. फेब्रुवारीच्या हप्त्याकडेही महिला डोळे लावून बसलेले आहेत. त्यांना बावीस फेब्रुवारीच्या आत पैसे मिळणार आहेत. धन्यवाद.